सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR महाराष्ट्र. पुसदमध्ये पत्रकार क्रिकेट चषक 2026चे धमाकेदार उद्घाटन. तर नवनिर्वाचित नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्यासह नगरसेवकांचा भव्य सत्कार. पोलिसांविरुद्ध अभियंत्यांचा रोमांचक पहिला सामना. 16 संघाची स्पर्धा. पत्रकार क्रिकेट क्लबचे तिसरे यशस्वी आयोजन, अधिकाऱ्यांमध्ये उत्सुकता. पुसदमध्ये पत्रकार क्रिकेट चषक 2026चे भव्य उद्घाटन व नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा सत्कार. पुसद येथे यशवंत रंगमंदिर स्टेडियमवर पत्रकार क्रिकेट क्लबच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिनीताई नाईक यांच्यासह नगरसेवकांचा जाहीर सत्कार. अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आयोजित पत्रकार चषक 2026चे उद्घाटन संपन्न. नवनियुक्त नगराध्यक्षा मोहिनीताई नाईक यांच्या हस्ते क्रिकेट चषकचे उद्घाटन, तर त्यांच्यासह नगरसेवकांचा पुष्पगुच्छ, शाल व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती पोलीस निरीक्षक शिवानंद वानखेडे, अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद नदीम, प्रमुख मार्गदर्शक धीरज दाडवे, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवाल, डॉक्टर रवींद्र वडते, सुधीर देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. 16 संघाचा समावेश. उद्घाटन सामना पुसद पोलीस संघ विरुद्ध अभियंता संघ. पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या वर्षी यशस्वी आयोजन. अधिकाऱ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याबद्दल मान्यवरांचे कौतुक. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक हरिमकर व राम राठोड यांनी केले, तर आभार राजेश ढोले यांनी मानले.